पंधरा एक्कावन्न रुपये सोळाशे एक रुपये सतराशे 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 अकरा रुपये सतराशे अकरा रुपये सतराशे अकरा छान सतराशे अकरा रुपये

पंधरा एकावन रुपये सोळाशे एक रुपये सोळाशे एक रुपया सोळाशे एक रुपये सोळाशे एक रुपये सोळाशे एक रुपये सोळाशे एक रुपया सोळाशे एक रुपये आठशे अकरा रुपये बिड झाली शापू आठशे अकरा पुन्हा शापू आठशे अकरा रुपये बिड झाली शापू あっ、ね、なんか言うじゃなくて、これがい ಗಾವಿ ಕೋತೀರ ಗಾವಿ ಕೊಥಂಥ ಅಡಿಯಲ್ಲಿ ಅಡತೇಕ್ ಗಾವಿ ಕೊ तो आ, गया। दे दे क्या। चला तीन हजार अशोका कोथंबीर तीन हजार टाकून शिक्षण अर पण नाही चौतीसशे एक रुपया भेट झाली अशोका कोथंबीर गावठी खोतम बिरी विशाल बोल एकवीसशे एक रुपया बिडी झाली एकवीसशे एक रुपया गावठी खोतम अशोक कोथंबीर अशोक 1500 सोळाशे अकरा रुपये बिड झाली अशोक कोथंबीर पुन्हा सोळाशे अकरा रुपये बिड झाली વિચાર <Marvel> હેગા <asionar wo> <grave>

एकोणतीसशे एक रुपये बेड झाली अशोक गौतंबीर अशोक कोतंबीर जावं ताकद सत्तावीसशे एकान रुपये बेड झाली अशोक गौतंबीर गावठी डीतंबीर गावठी बावीसशे बावीसशे एक रुपया भेट झाली बावीसशे एक रुपया बीट गावठी कोथंबीर बावीसशे एक, रुणा एक, एक, एक रुपया भीट झाली मामा काय मला आणला होता मी ती आ, काय हा कोणती व्हरायटी अशोक आहे का अशोक आहे काय बाजारभाव बाद भेटल्यात एकोणतीसशे अकरा काल काय भेटले होते तीन हजार बाजार वाढलेत ना किती माल किती एकर केला होता दाना दोन किलो ना किती क्षेत्रामध्ये अंदाजे दहा घुंटे दहा घुंटेला अंदाजे किती खर्च आला साडेचार पाच पैसे भेटले ना भांडवल पेटून पैसे भेटले ना समाधानी ना आणि मी ती आणली होती का हा कुठले तुम्ही संविधाने तालुका शिरूरचे बरेच लांबून आले चांगला माल पिकवला त्याबद्दल अभिनंदन हो दादा काय माल आणला कोथंबीर ही तुमच्यावाली ना गावठी कोथंबीर आहे ना